केंद्र सरकारनं सीएए अर्थात नागरिकत्व सुधारणा कायदा- 19 लागू करण्याची अधिसूचना काल जारी केली. पात्र नागरिकांना या कायद्याचा लाभ घेण्यासाठी केंद्र सरकारनं एक पोर्टल सुरू केलंय. त्यावर नोंदणी केलेल्यांना या कायद्यातल्या तरतुदी लागू होणार आहेत.
पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधून धर्मीय छळामुळे भारतात आलेल्या आणि ज्यांनी भारतीय नागरिकत्वासाठी विनंती केली आहे अशा हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन या अल्पसंख्याक समुदायातील व्यक्तींना भारतीय नागरिकत्व मिळवण्याची प्रक्रिया सीएएमुळे सुलभ होणार आहे. पात्र नागरिकांना भारतीय नागरिकत्व मिळवण्यासाठी तसंच या कायद्याचा लाभ घेण्यासाठी भारतीय नागरिकत्व ऑनलाईन पोर्टल सुरू करण्यात आलं आहे. या नागरिकांना या पोर्टलवर आपली माहिती नोंदवावी लागेल. त्यानंतर स्क्रीनवर येणाऱ्या महत्त्वपूर्ण प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. नागरिकांच्या उत्तरांनुसार त्यांना अर्ज उपलब्ध करून दिला जाईल आणि हा अर्ज त्यांना दाखल करावा लागेल. त्यानंतर अर्जामध्ये नमूद केलेली कागदपत्र संलग्न करावी लागतील. नोंदणी शुल्क भरल्यानंतर ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण होईल. तत्पूर्वी अर्जदाराला दिलेल्या तारखेला आणि वेळेला नमूद केलेली सर्व वैध कागदपत्र घेऊन संबंधित अधिकाऱ्याची भेट घ्यावी लागेल. इथं सर्व कागदपत्रांची वैधता तपासली जाईल. कागदपत्र वैध असल्यास अधिकारी अर्जदाराला निष्ठेची शपथ देतील. तसंच लिखित निष्ठा शपथपत्रावर स्वाक्षरी करावी लागेल. नागरिकांसह अधिकारीही या पत्रावर स्वाक्षरी करतील. यासाठी प्रत्येक राज्यात अधिकारप्राप्त समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीला नागरिकत्व प्रदान करण्याचा अंतिम अधिकार असेल. या समितीच्या मुख्य अध्यक्षांच्या स्वाक्षरीनंतरच नोंदणी प्रमाणपत्र किंवा कायदेशीर नागरिकत्व प्रमाणपत्र प्रदान केलं जाईल. या पोर्टलच्या माध्यमातून डिजिटल पद्धतीनं हे प्रमाणपत्र उपलब्ध होईल. या प्रक्रियेच्या अंतिम टप्प्यात अर्जदाराला अधिकारप्राप्त समितीच्या कार्यालयातून प्रमाणपत्र स्वतः हजर राहून घ्यावं लागणार आहे.